आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार खासदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज सोनखेडमध्ये होत असलेल्या या जाहीर सभेसाठी मी सर्वप्रथम आपल्या सर्वांच्या वतीनं अशोकरावजी चव्हाण साहेब यांचं स्वागत करतो. या ठिकाणी त्यांच्यासोबत असलेले आमचे प्रदेश सदस्य चैतन्य बापू देशमुख, या भागाचं ज्यांनी नेतृत्व केलं, जे महानगराचे अध्यक्ष दिलीप भाऊ कंदकुर्ते, त्याचबरोबर आमचे मित्र बाळू खोमणे साहेब, या ठिकाणी व्यासपीठावर आमचे प्रदेश सदस्य माणिकरावजी मुकदम साहेब, या ठिकाणी उपस्थित तालुका अध्यक्ष अशोकरावजी मोरे, राष्ट्रवादीचे उपाध्यक्ष संजयजी मोरे व सर्व सन्माननीय व्यासपीठ समोर उभा बसलेले सर्व या भागातील, या परिसरातील व सोनखेडमधील सर्व मतदार बंधू बंधू भगिनी, आपल्या सर्वांना माहित आहे, या व्यासपीठावर आज राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोकरावजी चव्हाण साहेब आपल्याशी संवाद साधण्यासाठी आलेले आहेत. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या या पवित्र नगरीमध्ये या ठिकाणी आपल्याला येणाऱ्या 26 तारखेला आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं खासदार चिखलीकर साहेबांना आपल्याला संसदेमध्ये पाठवायचं आहे आणि त्या निमित्तानं साहेब आपल्यासाठी विनंती करण्यासाठी आलेले आहेत. मी आपल्याला सांगू इच्छितो, आदरणीय अशोकरावजी चव्हाण साहेबांच्या अनेक वर्षाच्या कारकिर्दीमधून व त्यांच्या वडिलांच्या कारकिर्दीपासून आपल्या भागाला जो विष्णुपुरीचा प्रकल्प आहे, शंकररावजी चव्हाण साहेबांनी जो बांधलेला प्रकल्प आहे, त्याचा बराचसा फायदा आमच्या या परिसरामध्ये होतो. त्यानंतर आपल्यासाठी, या भागासाठी, या परिसरासाठी खासदार चिखलीकर साहेबांचं नेतृत्व आहे, आपल्याला अनेक प्रश्न या ठिकाणी सुटलेले आहेत. मी या भागासाठी व माझ्या गावापुरता जर विचार केला तर मागील 15 ते 20 वर्षापासून सोनखेडमध्ये सोनखेडवासियांचे काम करण्यामध्ये अग्रेसर राहिलेले चिखलीकर साहेब आहेत. जगद्गुरु संत तुकाराम महाराजांच्या पायाभरणीपासून ते माळावरच्या देवी सोनेश्वरी मंदिरच्या देवस्थानच्या पायाभरणीपासून या भागाच्या परिसरातील सर्व प्रश्न विकासाचे त्यांनी सोडवलेले आहेत. आपल्या सर्वांना माहित आहे, तुकाराम महाराजांच्या मंदिराची सुरुवात झाली, माता सोनेश्वरी मंदिरच्या कामाची सुरुवात झाली, त्या ठिकाणी अशोकरावजी चव्हाण साहेबांचा देखील त्या ठिकाणी निधी गेलेला आहे. हेमंत पाटील यांनी देखील त्या ठिकाणी निधी गेलेला आहे. तर मी एवढं म्हणेन की या ठिकाणी मागच्या 15-20 वर्षापासून ज्यावेळेस साहेबांच्या आपण सानिध्यात राहतो, आदरणीय चिखलीकर साहेबांचं कार्य जर पाहिलं तर मी चव्हाण साहेबांना सांगू इच्छितो की आपली दोन अंशाची जोडी होती महाराष्ट्रासाठी, एक म्हणजे विलासरावजी देशमुख साहेब आणि अशोकरावजी चव्हाण साहेब. आम्ही लहान असताना या ठिकाणी दोघांची एंट्री सोनखेडमध्ये झाली होती. मला वाटतं त्यावेळेस महसूल मंत्री चव्हाण साहेब होते आणि राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय विलासरावजी देशमुख साहेब असताना या दोघांचा ज्यावेळेचा जो मी जोडा पाहिला त्यावेळेस मी फार लहान होतो. मला आठवतंय की त्यानंतरची ही व्यासपीठावर येण्याची, आपल्या व्यासपीठावर येण्याची माझी पहिली संधी आहे. या ठिकाणी आपण साहेबांच्या प्रचारासाठी आला. मला या ठिकाणी सोनखेड वासियांना एक आठवण करून द्यायची आहे. ज्यावेळेस आपल्या भागामध्ये लष्करी आळी पडली होती आणि लष्करी आळी पडल्यानंतर आपल्या भागामध्ये सोयाबीनचं खूप नुकसान झालं होतं, तर त्या ठिकाणी आदरणीय चिखलीकर साहेबांनी विलासरावजी देशमुख साहेबांकडे जाऊन हा पट्टा, हा भाग अतिशय सोयाबीनचं लष्करी आळीमुळे पीक खराब झालंय आणि तो भाग देखील लष्करी आळीचे पैसे मिळाले पाहिजे ही भूमिका घेतली होती आणि आपल्याला पैसे मिळाले होते. त्यांच्या कार्याची नोंद जर करायची झाली तर आपल्याला माहित आहे, अनेक कामं या ठिकाणी करत असताना सर्वात मोठे काम या ठिकाणी या भागामधून आपल्याला त्यांच्या हातातून करून घ्यायचे आहे. ते काम म्हणजे या भागामध्ये साहेब दापशेड, मडकी, आंबेसांगवी, हरसद, पिंपळगाव या भागामध्ये कारेगाव पर्यंतचा भाग हा पाण्यापासून वंचित आहे. या शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न मिटला पाहिजे, कायमस्वरूपी या शेतकऱ्यांना पाणी मिळालं पाहिजे. त्यासाठी आपल्याला संसदेमध्ये साहेबांना पाठवून आणि चव्हाण साहेबांनी या दोघांनी मिळून या भागाचा पाण्याचा